नो चाललो मी घराकडे. हे बघा, गावातले लोकसुद्धा घराकडे चालले. असं भयानक इथं वायते आहे त्याचे पुरे. इकडं गाळण, इकडं खदांचं पाणी, सभोवतालचं असं दृश्य, छान असं दृश्य आहे. संध्याकाळ व्हायला लागली आहे, तर बरं वाटते थोडंसं नयनरम्य दृश्य संध्याकाळच्या वेळेचं. शेतातले घर. शेवटी मी घरी पोहोचलो. सुमित्रासुद्धा आली. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहो. मित्रांनो, नुकताच पाऊस पडला. आत्ता रोजचाच पाऊस पडत आहे. 10-15 दिवस झाले वावरात जाऊन नाही पाहिलं, तर कसं काय आहे वातावरण वावरातलं, तर जाऊन पाहतो म्हणलं. हे बघा, आत्ताच पाऊस पडला. हे बघा, हे गार्डन रस्त्यामध्ये जसं गार्डन झालं आहे या पावसामुळं. जाता आता कसं काय पाहतो आता. असं सभोवतालचं मस्त. हे बघा, झाडाबुळी आलो मी का असं मस्तपैकी छान असं निसर्ग सौंदर्याने युक्त असं दृश्य आहे. चाललो आता मी रस्त्यानं मस्तपैकी. सुमित्रा वावरामध्ये जाऊन आहे, निंदन चालू आहे. जाऊन पाहतो म्हणलं, चाललो आता. का उपडता वा तू?
गचाडा.
कचा गचाडा? हां हां हां. आणि शरण्या देत आहे. शरण्या शरण्या आम्हाला वारूक म्हणून ठेवलं, पण निघाल्या शरण्या. हे आम्हाला म्हणले याला वारूक, निघाल्या का शरण्या? बघा मित्रांनो, वारूक म्हणून ठेवलं पण निघाल्या शरण्या. नो चाललो मी घराकडे. हे बघा, गावातले लोकसुद्धा घराकडे चालले. हा हो, लई आहे लोक. आणि हे बघा, सभोवतालचं असं मस्त वातावरण आहे. पांदण रस्त्याने चाललो आम्ही. बघा, पांदण रस्ता अशा प्रकारे आहे. रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे अडथळे आहे. बघा, गाळण, चिखल भरपूर आहे रस्त्यामध्ये. कुठं कुठं पाणीसुद्धा साचून आहे. चिखल आणि पाणी भरपूर ठिकाणी आहे, जागोजागी आहे. तर चालायला आता खूप त्रास चालला. तर मी जोडा आणला मित्रांनो. बघा, पायामध्ये जोडा आहे. चप्पल आणली असती तर काही जमत नव्हतं. गाळण भक्कम आहे रस्त्यात. तो माणूस म्हणजे आमचा इवाईच आहे मित्रांनो. इवाई आहे आमचा, गावातलाच होतो इवाई.
भयानक गाळण आहे मित्रांनो, का सांगा सांगा आता तुम्हाला. बघा कुठं गाळण आहे बघा कसं. मी जायलो मागं, जोडा घालून असल्यामुळे ते गेले पुढं. बघा मी स्वतः जायलो आता मागं. जोड्यानं पटपट काही चालता येत नाही, निघू निघू चालला. जोडा काढला तर काटे कुटे दगडं पायले रुतते, म्हणून जोडा काढायचा नाही अजिबात. कसं तरी घराकडे तसंच जायचं आता. बघा सुमित्रा पुढे गेली. अरे गाडं नाही रस्त्यात, जपून चालावं लागते रस्त्यात. आता आमचा इवाई फसल्याशिवाय राहत नाही या गाडण्यामध्ये. बघा मित्रांनो, मग इवाईले उपडून काढावं लागते. हा, गावातले माणसं आणायला लागते. माझा जोडाच निघून निघून चालला तर इवाई कुठं थांबत नाही ते सांगा आता गाडण्यात. बघा माझा जोडाच निघून निघून चालला, जमून नाही राहिलं चालता नाही रस्त्यात. जोडा निघते आता पायातून. बघा घाणेरी कसं आहे, मस्त फुलं आहे घाणेरीची. बघा जबरदस्त फुलं घाणेरीची. बघा.
घाणेरी आहे का?
हो, घाणेरी भूतगांजा. बघा हा उपाय आमचा इवाई.
बघला का?
चांगला पाहून घ्या मित्रांनो.
चांगला पाहून घ्या.
हां, अरे अरे इवाईच्या पायात काहीच नाही. इवाई चालला पटपट, माझ्या पायामध्ये जोडा निघू निघू चालला, जोडा जमून नाही राहिलं मित्रांनो. मागचा इवाई पुढे गेला. पण चाललो मित्रांनो, पटपट निघलो आता मी. बघा ते कमीच नाही गार्डन आले, भरपूर गार्डन. हा, हे असे लोकांची पराठी आहे, लोकांची पराठी हे. अशा पराठीच्या काट्यानं असं चाललं रस्त्यानं. आता संध्याकाळ होत आली आहे. सभोवार हे बघा मस्त छान असं निसर्ग सौंदर्ययुक्त दृश्य आहेत. बघा कसं वाटते. सूर्य बुडायला लागला, सूर्यास्त होत आहे. अशा छान आणि सुंदर वातावरणामध्ये आम्ही घराकडे चाललो आहे. हा <laughs> घसरते तर बघा मित्रांनो, आमचा इवाई का सांगते घसरते म्हणताय, पळ मी पळतो मध्ये येतं म्हणताय. <laughs> इवाई पळण्याची शक्यता आहे, म्हणून पटकन जेसीबी आणायला लागते आपल्याला आता, नाही तर ते वेळेवर मग जेसीबी सापडत नाही. इवाई राचा फसून जेसीबी नाही या इकडे यायची. मग अशा मेहुण्याच्या गमता हंशी मजा करत रस्त्याने चाललो. हा हो, इवाची बहीण हे काढते. दोरी बांधली का एक? नाही तर सूत बांधायचं. सुतानं लवकरच निघते. <laughs> केवढ्या माणूस असेल तरी सुतावर येते बाहेर, गाळण्यातून बाहेर. मग मजबूत राहते सूत. बघा कसं गाळण आहे, जागोजागी गाळण आहे. सांगा आता कसं जाता आता रस्त्यानं, तुम्ही सांगा आता. मग भयानक गाळण आहे असं. बघा, अशा प्रकारे सभोवतालचं मस्तपैकी वातावरण, छान असं निसर्ग सौंदर्य. हे बघा, हे असं ह्या वगर आहे, वगरामध्ये असं गार्डन आहे. <laughs> रुत्ते तर चिपुरे भयानक आहे, तर वायते राहते चिपुरे. हो, नाव रुत्ते दगड. मग पाय कदरते, मग नुसते दुखणं होऊन जाते पायले रिकामं. बघा मित्रांनो, हे खदान, अशी खदान आहे. बघा, हे खदान आहे अशी. हे बघा, पाणी एवढं आहे, मागं पाणी जास्त होतं का का का. बघा, चाललो आता मी घराकडे. काट्या कुट्यातून असे काटे रस्त्यावर येते आडवे, काटे ओलांडून जावं लागते आता रस्त्यानं. बघा, सभोवतालचं असं शेत आहे, तिकडे शेत आहे तिकडं, आणि हे खदान. तर पुट्टे काय करतात तिथं खदानीपाशी. बघा, आता या रस्त्यानं त्या खदानवाल्यानं दगड दगड टाकले. रस्ता चांगला केला म्हणून थोडंसं बरं आहे, तरी चप्पल न घालता चाललं ते चिपुरे रुतते, दगडाचे चिपुरे, बारीक बारीक तुकडे दगडाचे रुतते. बघा, खदानच्या पाण्यात कसा मेंढक्याचा आवाज येत आहे. पुट्टे बसून आहे निसर्गाचा आस्वाद घेत.
अशा छान वातावरणामध्ये येतच बसून राहावं असं वाटत आहे, पण हातपाय धुवायचे आहे म्हणून घराकडे जावं लागत आहे.
इकडं गार्डन, इकडं खदानचं पाणी, सभोवतालचं असं दृश्य, छान असं दृश्य आहे. संध्याकाळ व्हायला लागली आहे, तर बरं वाटते थोडंसं नयनरम्य दृश्य संध्याकाळच्या वेळेचं. दिसलं मग आज तुमचं पुट्टे दाखवा म्हणताय व्हिडिओमध्ये. <laughs> शेतातले घर. बोरी आहे, बोरीचे फळाचे झाडं. बघा मित्रांनो, हे आले पडके वाळे, पडके वाळे आले. पडक्या वाळ्याचा फोटो एक घ्या लागते. हा, पडक्या वाळ्याचा फोटो घ्या लागते. <laughs> राजाला येतं पहिलं. त्याची राखण करत आहे राजा. नाही, घरच्या सडकने आलो, गावाच्या सडकने चाललो.
एक वडा.
बघा, सभोवतालची अशी मस्तपैकी शेती, मस्तपैकी. वय चालला आता आमच्या आपल्या घराकडे. मी चाललो आपल्या घराकडे. पहा कसा डांबर रस्ता आहे. तुमच्याकडे आहे का असा रस्ता सांगा. शेवटी मी घरी पोहोचलो. सुमित्रा सुद्धा आली. असं थोडंसं फिरून आलं का रात्री मस्त झोप लागते. लोक वावरातून आले, रस्त्याने जात आहे. बघा, आम्हाला पाहून आमच्या बकऱ्यासुद्धा ओरडायला लागल्या. झाड कसं आहे हिरवं कंच. चला मित्रांनो, आता हातपाय धुतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.